25 जून 1975 रोजी मध्यरात्रीच्या काळात इंदिरा सरकारने आणीबाणीची घोषणा केली आणि आणीबाणीच्या कालावधीमध्ये वृत्तपत्रांची गळचेपी, व्यक्ती स्वातंत्र्य सर्व हिरावून घेतलं गेलं. त्यामुळे एक प्रकारची लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही अतिशय धोक्यात आली आणि ती लोकशाही वाचवण्याकरता मग लोकनायक जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण क्रांतीचा नारा देऊन त्या ठिकाणी संपूर्ण भारतभर ही चळवळ आणीबाणी विरोधी राबवण्यात आली. आणीबाणीच्या काळामध्ये ज्या राष्ट्रप्रेमी, राष्ट्रभक्तीने ओतप्रोत असलेल्या ज्या संघटना होत्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या, त्या संघटनावर शासनानं बंदी घातली. अशा अनेक संघटना होत्या की त्या संघटनावर बंदी घातली गेली, वृत्तपत्रांची गळचेपी केली गेली आणि मिसा कायद्याअंतर्गत, म्हणजे अंतर्गत सुरक्षा कायदा जो आहे त्या कायद्याअंतर्गत कुठलीही चौकशी न करता, काही न करता, जेव्हा जेव्हा केव्हा पोलिसांना वाटेल, शासनाला वाटेल तेव्हा अनेक राजकीय नेत्यांना, समाज सुधारकांना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना अटक करण्यात आली. आणि आणीबाणी विरोधी ज्यांनी आवाज उठवला त्या सत्याग्रहींनाही DIR अंतर्गत अटक करण्यात आली. ज्यावेळी मी 1975 मध्ये ही आणीबाणी जी आली आणि 1975 ते 77च्या या कालावधीमध्ये मी 14 वर्षाचा 8 वर्गात शिकत होतो. तेल्हारा तालुक्यात भांबिले माझं गाव आहे आणि तेल्हारच्या सेठ बनशीधर शाळेत मी 8 वर्गात शिकत असताना आणीबाणी विरोधी पत्रक वाटत असताना मला पोलिसांनी पकडलं आणि वय कमी असल्यामुळे, 14 वर्षाचा असल्यामुळे जुवेनाईल कोर्टाच्या मार्फत मला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं. बाल सुधारगृहामध्ये अनेक बाल गुन्हेगार होते आणि या दृष्टिकोनातून आणीबाणी विरोधी पत्रक वाटत असताना राजकीय दृष्टिकोनातून फक्त मी एकमेव तिथं त्या बाल सुधारगृहामध्ये होतो. त्याच्यामुळे वैयक्तिकदृष्ट्या अनेकांचं खूप नुकसान झालं, माझंही शिक्षणाचं नुकसान झालं. पुढील शिक्षण मला फारसं काही चांगल्या पद्धतीनं मग घेता आलं नाही आणि बाल सुधारगृहामध्ये सुद्धा काही फारशी चांगली वागणूक त्या काळात मला मिळाली नाही आणि सतत शासकीय दडपण माफी मागण्याकरता येत होतो. परंतु एक मनात पक्का निर्धार होता की आपण कुठलाही गुन्हा केला नाही आणि चांगल्या लोकांना अटक केलेली आहे, कारण गुन्हा नसताना, काही कारण नसताना अशा परिस्थितीमध्ये ही आणीबाणी उठवली गेली पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहिली पाहिजे हा मनाचा पक्का निर्धार असल्यामुळे मी कुठल्याही प्रकारचा माफीनामा लिहून दिला नाही.
केंद्र व राज्य. तसं पाहिलं तर आता हा जो सत्कार आणि जे काय आम्हाला सन्मान आणि आर्थिक मदत मिळत आहे, ही खूप उशिरा मिळत आहे. कारण 1975 मध्ये जी आणीबाणी लागू झाली, त्या गोष्टीला आज 50 वर्ष तब्बल पूर्ण झालेले आहेत आणि जवळपास 70% आमचे ज्यांनी कारावास भोगलेला आहे अशा व्यक्ती 70% आता हयात नाही आहेत. 30% लोक आता जेमतेम सध्या जिवंत आहेत आणि तेही वृद्धावस्थेत आहेत. त्याच्यामुळे आता जो काही सन्मान होऊन राहिला किंवा जी काही आर्थिक शासनाकडून मानधन मिळून राहिलं, ते एक खूप उशिरा मिळून राहिलं आणि जे मिळून राहिलं ते त्या तुलनेत म्हणजे जे काही लोकांनी समर्पण केलं, त्याग केला, त्यांनी जे काही योगदान त्या चळवळीमध्ये दिलं, त्या तुलनेमध्ये तसं ते आर्थिकदृष्ट्या जर विचार केला तर कमीच आहे. परंतु एक समाधानाची बाब अशी आहे की मोदी साहेबांचं सरकार जेव्हा आलं 2014 पासून, तेव्हापासून बराचसा आम्हाला हा गौरव, सन्मान आणि 2018 पासून महाराष्ट्र सरकारने मानधन सुरू केलं. आता या मागच्या 17 तारखेला त्या मानधनामध्ये दुपटीने वाढ केली. तर ही एक समाधानाची बाब आहे की वृद्धावस्थेमध्ये आम्हा लोकांना औषध पाणी किंवा इतर बाबींकरता त्याचा बराचसा उपयोग होईल. 1975 में 25 जून को जब आणीबाणी स्टार्ट हुई, आणीबाणी की घोषणा हुई, तब से व्यक्ति स्वातंत्र्य जो था वो सब दबा दिया गया. वृत्तपत्र की मुस्कुराहट हो गई. उसके बाद में जो लोग संघ का काम करते थे, जो लोग विपक्ष में थे, वो राजकीय राजनेता, समाज सुधारक, आरएसएस के कार्यकर्ता, स्वयंसेवक, इनको सबको जेल में डाल दिया मीसा कायदा अंतर्गत, जिसमें कोई पूछताछ नहीं, कोई कारण नहीं, कुछ भी नहीं. और ऐसे बहुत सारे लोग थे कि जो लोग कुटुंब के प्रमुख थे, उनके ऊपर कुटुंब की जिम्मेदारी थी, तो उन लोगों को, उनकी फैमिली को बहुत तकलीफ हो गई ये आणीबाणी में. और ये 19 महीने का कालावधि बोले तो बहुत लंबा कालावधि था. ये कालावधि में बहुत सारे लोगों के एजुकेशन गया, इसके रोजगार गए, तो इसमें वैयक्तिक और सामाजिक हानि बहुत हो गई. उसमें मैं भी आणीबाणी विरोधी जो चळवळ लोकनायक जयप्रकाश जी ने खड़ी की थी, वो संपूर्ण भारत भर वो चळवळ चालू थी. तो वो चळवळ में मैंने हिस्सा लिया था. आणीबाणी विरोधी पत्रक जो थे वो बांटते बांटते मेरे को पुलिस ने पकड़ा और मेरी उम्र कम होने की वजह से मेरे को जेल के बजाय अपने बाल सुधार गृह में रखा गया.
और उसके वजह से क्या है, मेरी एजुकेशन का पढ़ाई आगे नहीं हो सकी, बहुत सारा नुकसान हो गया। तो इस प्रकार एक लोकशाही की हत्या करने का प्रयास उस सरकार ने उस टाइम किया और वो स्वर्गीय लोकनायक जयप्रकाश जी नारायण ने जो संपूर्ण क्रांति का नारा दिया और भारत रत्न नानाजी देशमुख, इन्होंने उनको बहुत सपोर्ट किया और वो जन आंदोलन हो गया। और जन आंदोलन होने की वजह से 77 में, 31 मार्च 77 में आणीबाणी इंदिरा जी को पीछे लेना पड़ी। और ये आणीबाणी पीछे लेने के बाद में जो चुनाव हो गए, उसमें इंदिरा जी की भी हार हो गई और जनता पार्टी का सरकार आ गया। लेकिन हमारे को जो ये सम्मान, आदर और हमारी जो दखल ली गई, वो 2014 से जब आदरणीय पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी की सरकार आ गई, तब से ये हो गया, हमारे को आदर मिला। और 2018 से अपने महाराष्ट्र में देवेंद्र जी फडणवीस, इन्होंने हमारे को आर्थिक मानधन भी चालू किया। अभी इस साल में वो मानधन दुप्पट किया। फिलहाल में बहुत कम लोग हैं कि जो इसका लाभ उठाएंगे, क्योंकि 50 साल होने के, आज 50 साल हो रहे ये आणीबाणी लगने को, तो 50 साल के बाद में बहुत कम लोग अभी हयात है। जो भी है 30% उनको उसका फायदा मिलेगा, हमारे को भी उसमें आनंद है। और
आणीबाणी काळामध्ये जी धरपकड सुरू झाली होती, त्या अनुषंगाने काही जण भूमिगत होते आणि भूमिगत असताना जे कार्य करावं लागायचं त्याबद्दल म्हणजे तुटक तुटक असं या हप्त्यात 10 जण, पुढच्या हप्त्यात 8 जण, पुढच्या हप्त्यात 10 जण, अशा प्रकारे सत्याग्रही तयार केलेले होते, जे भूमिगत लोक होते त्याच्यात. आणि त्याच्यात सर्वात शेवटच्या याच्यात माझा नंबर लागला. मी जवळपास एक महिना जेलमध्ये होतो आणि परिस्थिती फार बिकट होती. कोणाला काही माहीत पडलं तरी ते अटक करून घ्यायचे आणि जेलमध्ये टाकायचे. त्या याच्यातून आम्ही सावरत थांबत जो काय प्रवास केला ते करून जे जास्तीत जास्त आपल्याला देशासाठी करता येईल या हिशोबाने प्रयत्न केला. आणि त्याच्यात मग जे जास्ती ऍक्टिव्ह होते त्यांचा थोडा नंतर नंतर नंबर लागला, कारण त्यांना त्याप्रमाणे कार्य करायला वाव मिळाला आणि त्या याच्यात आमचा शेवटचा असा नंबर लागला. आणि नंतर मग वेळ कमी असल्यामुळे ते एक महिन्याभरात आणीबाणी पण सुटली ती, तेव्हा आम्ही मोकळे झालो. आता थोडीफार दखल घेतलेली होती आणि त्याच्यात त्याप्रमाणे त्यांनी काही काही पावलं स्टेप बाय स्टेप उचलले. अजूनही पाहिजे त्या हिशोबाने पूर्ण झालेली नाही, कारण जे 2 वर्ष असो, 1.5 वर्ष असो, 10 महिने असो, एक महिना असो, जे कार्य प्रत्येकाने केलं त्याचा मोबदलाही त्यांना पूर्ण त्या हिशोबानेच मिळायला पाहिजे. परंतु आता सध्या असं झालेलं नाहीये. याच्यात जे नेमकं जे वर्षभर पूर्ण, 2 वर्ष पूर्ण त्यांनी सतत मेहनत घेऊन हे केलेलं आहे आणि ते शेवटच्या काळात जेलमध्ये पडले, तर त्यांना नेमकं महिन्याभराच्या हिशोबाने म्हणून त्यांचं मानधन कमी केलेलं आहे. हे मानधन सर्वांना जे लागू होते त्या हिशोबानेच लागू राहायला पाहिजे, असं माझा हे आहे. मैं गजानन प्रभाकर पाठक, हरिप्रभा जठारपेठ, अकोला. आणीबाणी का जो काल था वो बहुत ही खतरनाक था, आप सबको मालूम है. जो हिसाब से आणीबाणी कांग्रेस सरकार ने उस टाइम जेल में डालने का सबको प्रयत्न किया, वो हिसाब से कुछ बच बच के लोग सत्याग्रही बने. यानी अंदर से जो देश हित के हिसाब से काम करना था, उसके लिए वो सत्याग्रही के हिसाब से चले. यानी आज ये 15 दिन, महीने भरे में 10 जने, उसके बाद में के 10-15 दिन, महीने भरे के बाद में 8-10 जने, ऐसा कर करके ग्रुप वाइज वो ये करते रहे. और उस टाइम पत्रक बांटना, जो कुछ डिसीजन लेना वरिष्ठ से, उसका फॉलोअप करना, ये पूरा कार्यक्रम के इसमें हम सहभागी थे. और जो अभी सत्याग्रही को अभी तक तो कुछ नहीं मिला था, 14 के बाद में थोड़ा पार तुटपुंजा चालू हो गया है, वेतन देना, मानधन देना, ये देना, तो वो हिसाब से वो भी टूटक है, क्योंकि जो पहले 1.5 साल, 2 साल जो जेल में गए उनको वेतन में फर्क किया और जो आखिरी गए उनके वेतन में आधा कर दिया. ये बराबर नहीं है. सरसकट सबको होना. जो भी आखिरी गए उन्होंने ज्यादा मेहनत ली हुई है, क्योंकि वो बाहर रह के पूरा जो कार्यक्रम रहता था, पत्रक बांटना, पत्रक छापना, ये सबको बांटना, सबको तैयार करना और उसका यानी जो कोई ये रहता प्रपोज प्रपोज करना वगैरह, वो सब उन्होंने किया और आखिरी आखिरी में उनको जेल जाना पड़ा, तो उनका टाइम कम था. वो हिसाब से मानधन के इसमें एक सरीखा रखने को होना, ये मेरा मत है. और.